संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय वारणाभाऊ, उपाध्यक्ष केशवभाऊ आणि सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेल्या माझ्या लढाऊ भावा बहिणींनो, दोन लढाया जिंकलो, एक ठाण्याच्या वन हक्काची लढाई आणि दुसरी पालघरच्या वन हक्काची लढाई आणि तिसरी आपण वसईची लढाई जिंकलो. आणि त्या लढाईमध्ये आपण सर्वांनी ज्या पद्धतीने काम केलं, ज्या पद्धतीने मेहनत केली, त्या मेहनतीला तोड नाही. आणि म्हणून सगळ्यांचे आभार मी सर्वप्रथम मानतो. Shramjeevi Sanghatana ही सतत गतिशील असते. एक आव्हान गेलं का दुसरं आव्हान पेलायचं असतं आणि आपल्याला आपल्याच लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्याला लढायचं असतं. आणि म्हणून सभासद मोहिमेच्या दोन हजार पंचवीस ची, कारण ज्या संघटनेमध्ये तुमच्यासारखे लढवय्ये कार्यकर्ते आहेत त्या संघटनेची सभासद नोंदणी सुद्धा जास्त पाहिजे, बरोबर की नाही? आपण काही आपल्या संघटनेमध्ये आता थोडासा रचनेमध्ये बदल काही केलेले आहेत, ते बदल मी सांगतोय आणि सभासद मोहीमचं सांगतोय. आपल्याला जर आपला सांगाडा म्हणजे आपण सर्व माणसं आहोत आणि माणसांचा शरीर हा हाडाने आणि मांसाने भरलेला आहे, बरोबर? जर आपण हाडं बाहेर काढली तर आपला शरीराचा काय होणार? काय होणार? बोला काहीतरी, काय होणार? गोळा होईल. चालेल का तो गोळा? चालेल का? गोळा बोलेल का? गोळा धावेल का? गोळा आंदोलन जिंकेल का? नाही ना. मग आपल्याला त्याच्यामध्ये हाडं भरावे लागतील आणि मग ज्यावेळी हाडं भरली जातात तेव्हा तो शरीर धष्टपुष्ट शरीर तयार होतो आणि मग धावायला लागतो, बोलायला लागतो, आंदोलन करायला लागतो आणि जिंकायलाही लागतो, बरोबर की नाही? त्याप्रमाणे आपल्या संघटनेमध्ये आतापर्यंत जी रचना होती तीच थोडीफार बदल करून आपण गाव कमिटीचा गाव कमिटी सात जणांची निवडतो, तिथे आपण यावेळेस हा मी प्रस्ताव आपल्याकडे ठेवीत आहे. प्रस्ताव तुम्ही तालुका मीटिंगमध्ये, जिल्हा कार्यकारिणीमध्ये, राज्य कार्यकारिणीमध्ये हा ठेवलेल्या प्रस्तावावर निर्णय घ्यायचा आहे. आणि म्हणून गाव कमिटी प्रमुख, उपप्रमुख आणि सचिव हे पूर्वी पण होते, परंतु पूर्वी आपले सात जणांची कमिटी होती, आता ही तीन जणांची कमिटी प्रत्येक पाडा आणि गाव कमिटीमध्ये आपण ठेवलेली आहे. थोडाफार हा बदल केलेला आहे. त्यामुळे तालुका सचिव, तालुका अध्यक्ष, सर्व विभागांचे प्रमुख याने हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर या गाव कमिट्यांच्या नंतर आपली ग्रामपंचायत म्हणजे झोन, आपण आता सर्वजण ग्रामपंचायतला महत्व देतोय की महाराष्ट्रातलं मंत्रालय मुंबईमध्ये असलं तरी आमचं गावाचं मंत्रालय एक ग्रामपंचायत आहे. आणि गावामध्ये सरपंच हा मुख्यमंत्री आम्हाला दिसतो, तर ग्रामसेवक हा मुख्य सचिव दिसतो. आणि त्यामुळे गावाच्या मुख्यमंत्र्यांकडून आणि गावाच्या मुख्य सचिवांकडून काम करून आपण घेतो की नाही? घेतलं की नाही तुम्ही? आता पुन्हा सुरुवात करायची. झाली निवडणूक गेली, आता पुन्हा जे अधिकारी काम करत नाही त्यांच्या मानगुटीवर बसून आपण काम करून घेणार की नाही? मग ते आता सुरुवात करायला लागेल. आणि म्हणून आपली रचना ही मजबूत पाहिजे. आणि म्हणून ग्रामपंचायत कमिटी त्याच्यामध्ये सुद्धा प्रमुख, उपप्रमुख आणि सचिव, नंतर ग्रामपंचायतचा महिलांचा प्रमुख, युवा प्रमुख, कातकरी घटक प्रमुख आणि शेतकरी घटक घटक प्रमुख अशा पद्धतीची ती रचना आपण केलेली आहे. गाव कमिटीची निवड जी आहे ती विभाग प्रमुखांनी निवड करायची, जे विभाग प्रमुख आहेत, आणि ते वीस ते तीस डिसेंबर पर्यंत या गाव कमिटी प्रमुखांची निवड सर्व म्हणजे जवळपास हजार दीड हजार आपली गावपाडे आहेत, या सर्व गावांची निवड वीस ते तीस डिसेंबर पर्यंत आपल्याला करायची आहे. आणि त्यामुळं याची नोंद आपल्या तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी घ्यायची आहे. त्याचबरोबर जे विभाग आहेत त्या विभागाची प्रमुख, उपप्रमुख म्हणजे त्रिसदस्यीय समिती आहे ती, तिथे पाच ते दहा डिसेंबर पर्यंत त्यांची निवड करायची आहे विभाग प्रमुख, उपप्रमुख आणि सचिवांची. तालुका अध्यक्ष आणि तालुका उपाध्यक्ष आणि सचिव यांची ती जबाबदारी आहे त्यांची निवड करणं. आणि मग दहा आणि बारा तारखेला दहा आणि बारा तारखेला उसगावला त्यावर निर्णय होईल आणि त्यानंतर जिल्हा अध्यक्ष विभाग प्रमुखांच्या निवडी जाहीर करतील. म्हणजे बारा तारखेला या विभाग प्रमुखांच्या निवडी जाहीर होतील. ग्रामपंचायतचे जे प्रमुख आहेत म्हणजे झोनचे, त्यांची अकरा ते वीस डिसेंबर पर्यंत निवड होईल आणि त्यांची निवड सुद्धा तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिवांनी करायची आहे.
त्यांची एकवीस आणि बावीस तारखेला उसगावरूनच जिल्हा अध्यक्ष, त्या त्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष हे त्यांची यादी घोषित करतील आणि त्यांची निवड घोषित करतील. अशा पद्धतीने म्हणजे ग्रामपंचायत, गाव कमिटी, ग्रामपंचायत कमिटी, विभाग त्रिसदस्यीय कमिटी, नंतर तालुका कमिटी, जिल्हा आणि राज्य अशा पद्धतीची हाडं आपल्याला काही हाडं काढली आपण आणि काही हाडं नव्याने भरली, बरोबर की नाही? म्हणजे कधी कधी काही हाडांना थोडीशी निकामी झाली का ती काढावी लागतात आणि ती जर काढली नाही तर मग काय लागतं हरिश्चंद्र भाऊ, टोच लागतो ना, किंवा खराब होतात. त्याप्रमाणे काही हाडं काढली काही आणि काही हाडं नव्याने भरली. त्यामुळं आता हे संघटनेचं शरीर हे पूर्ण दष्टपुष्ट होईल आणि लढायला पुन्हा सज्ज होईल अशी मी अपेक्षा करतो. डिसेंबर महिन्यामध्ये या सर्व नियुक्त्या आहेत, या नियुक्त्या केल्या जातील असा मी प्रस्ताव आपल्यासमोर मांडत आहे. त्याचबरोबर आपल्या संघटनेचे आतापर्यंत म्हणजे आपण या वर्षभरामध्ये जवळपास पंच्याऐंशी हजारापर्यंत ते नव्वद पर्यंत जाऊ, परंतु पुढल्या वर्षी भाऊंचं स्वप्न आहे, ताईंचं स्वप्न आहे की माझ्या संघटनेचे एवढे जर चांगले कार्यकर्ते असतील तर दोन लाख सभासद नक्कीच करतील. करतील ना? करतील की नाही? जरा भाऊ कमी येतो आवाज. करणार की नाही? जरा जोरात करणार की नाही? भाऊंचे स्वप्न पूर्ण करणार ना आपण? शाबाश. तरी आवाज कमी आहे. सभासद मोहीम दोन हजार पंचवीसचं जे नियोजन आहे, यावेळी वातावरण निर्माण करणे, वातावरण निर्मिती करणे हे सर्व डिसेंबरमध्ये करायचं आहे आपल्याला. डिसेंबरमध्ये आपण मागे जे ठाण्याला आणि पालघरला आंदोलन केलं, आले का कलेक्टर साहेब? नाही ना अजून कलेक्टर साहेब नाही. आणि कलेक्टर साहेबांनी कबूल केलं, दोन्ही कलेक्टर साहेबांनी, की निवडणूक झाल्याबरोबर तुम्हाला पट्टे देऊ. पट्टे तयार आहेत की नाही? तयार आहेत, फक्त घ्यायचे आहेत. ते डिसेंबर महिन्यामध्ये घेऊन आपल्या लोकांना वाटप करायचे आहेत. आणि म्हणून वनजमिनीचा लढा, त्यानंतर जल जीवनचं जे मागे राहिलेलं काम आहे, हर घर काय नल से जल, मला वाटलं जल से नल, काय हर घर नल से जल, म्हणजे ही जी प्रधानमंत्र्यांची जी योजना आहे, महाराष्ट्राची जी योजना आहे की प्रत्येक घरामध्ये नलाद्वारे पाणी पोचलं पाहिजे, यासाठी सुद्धा आपल्याला या महिन्यामध्ये सभासद मोहिमेचा मोहिमे बरोबर हा विषय घेणार आहे, त्याच्या विषयाची मांडणी ते करणार आहेत. एक डिसेंबरला आपली राज्य व्यवस्थापन सभा आहे. चार डिसेंबर दोन हजार चोवीसला जिल्ह्याचे कार्यकारिणी आहेत आणि तालुका मिटिंग याच निमित्ताने आहेत. त्याचबरोबर जे विषय आहेत ते विषय या दोन्ही तिन्ही मिटिंग म्हणजे राज्य व्यवस्थापन, जिल्हा कार्यकारिणी आणि तालुका मिटिंगी हे चार विषयांवर मिटिंगी होतील. वन हक्क, जलजीवन, संघटनेची रचना आणि सभासद मोहीम अशा पद्धतीचं आपली जी सभासद मोहीम सुरू होणार आहे ती अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा संकलकाकडे पुस्तकं देणं, वीस डिसेंबरला तालुका संकलकाकडे पावती पुस्तकं वाटप करणं आणि बावीस ते अठ्ठावीस डिसेंबर रोजी सक्रिय कार्यकर्ते मेळावे आणि सभासद पावती पुस्तकं सक्रिय कार्यकर्त्यांना वाटप करणं हे काम होणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सभासद नोंदणीला सुरुवात करायचे. मी तुम्हाला सांगेन की आत्तापासूनच आता सभासद मोहीम संपलेली आहे. डिसेंबर महिन्यात पूर्ण गावागावामध्ये, पाड्यापाड्यामध्ये आपल्या सभासद मोहिमेची पूर्वतयारी करायची. त्याचबरोबर दहा जानेवारीपर्यंत पहिला टप्पा आपला संपेल आणि जी सभासद मोहिमेची जी रचना आहे ती केंद्रीय कार्यालय, त्यानंतर तालुका संकलक, विभागीय संकलक, ग्रामपंचायतचे जे प्रमुख असतील ते नियंत्रण ठेवतील आणि मग सक्रिय कार्यकर्ते हे आपल्याला निर्माण करायचे आहेत. एकूणच प्रत्येक गावपाड्यामध्ये या सक्रिय कार्यकर्त्यांनी प्रचार केला पाहिजे. आपल्याला जो लक्षांक दिलेला आहे, प्रस्ताव आहे हा, म्हणजे दोन लाख सभासद करायचे असतील तर ठाणा तालुक्याने बाराशे सभासद करायला लागतील, म्हणजे दोन दोनशे चाळीस सक्रिय कार्यकर्ते आपल्याला पाहिजेत. ते दोनशे चाळीस एकोणचाळीस सुद्धा नको, ठाणा तालुक्याने आतापासून सुरुवात केली पाहिजे. मीरा भाईंदर तालुक्यामध्ये तेरा हजार पाचशे सभासद आपल्याला करायचे आहेत, त्यासाठी दोनशे सत्तर सक्रिय कार्यकर्ते आपल्याला निर्माण करावे लागतील, ते आहेत, त्याने ते तयार करावेत. शहापूर तालुक्यामध्ये चौदा हजार सभासद करायचे आहेत, दोन हजार दोनशे ऐंशी, दोन हजार नाही दोनशे ऐंशी सक्रिय कार्यकर्ते आपल्याला लागणार आहेत.
त्याचबरोबर भिवंडी शहर सतरा हजार पाचशे सभासद आपल्याला करायचे आहेत आणि तीनशे पन्नास सक्रिय कार्यकर्ते आपल्याला लागणार आहेत. भिवंडी ग्रामीणमध्ये सतरा हजार पा सातशे कार्यकर्ते करायचे आणि तीनशे चोपन्न सक्रिय कार्यकर्ते आपल्याला लागणार आहेत. अंबरनाथमध्ये मी एकूणच तालुक्याचं अंबरनाथ तालुक्यामध्ये पाच हजार सभासद करायचे आहेत आणि शंभर सक्रिय कार्यकर्ते तिथे लागणार. कल्याणमध्ये पाच हजार, तिथेही शंभर लागणार. मुरबाडमध्ये पाच हजार, तिथेही शंभर लागणार. एकूण ठाणे जिल्ह्यामध्ये एकोणऐंशी हजार सातशे सभासद आपल्या या पुढच्या जानेवारीमध्ये करायचे आहेत. त्यामुळे त्या पद्धतीची आपल्याला रचना करावी लागणार आणि सतराशे चौऱ्याण्णव सक्रिय कार्यकर्ते आपल्याला लागणार. वसई ग्रामीण.